नमस्कार. आता प्रिया ही घरी येते आणि प्रियाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो. आता लगेच सुमन म्हणते, काय ग तन्वी, आज एवढी तू आनंदी दिसतेस? तेव्हा प्रतिमा लगेच विचारते, हो काय झालं काय तन्वी, काय कोणती गोष्ट तुझ्या मनासारखी झाली म्हणून तुला आज एवढा आनंद झाला आहे? तेव्हा लगेच खोटारडी प्रिया म्हणते, माझ्या ना मैत्रिणीचं लग्न ठरलं आहे, तिचा नवरा डॉक्टर आहे. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, वा छान, मस्तच. तेव्हा प्रिया म्हणते, म्हणून मला खूपच आनंद झाला आहे. असं म्हणून प्रिया तिच्या रूममध्ये निघून जाते आणि म्हणते, मूर्ख आहेत या दोघी, या दोघींना मी मूर्ख बनवलं ते सुद्धा समजलं नाही. मैत्रिणीचं नाही तर माझंच लग्न ठरलं आहे अश्विन सुभेदाराशी. मी कसं अश्विनशी लग्न करून त्या सुभेदारांच्या घरात जाते, सुभेदारांची सून होते आणि अर्जुन सायलीचे 12 वाजवते ना, ते तुम्ही सुद्धा आता बघतच बसा. तर इकडे प्रतिमा आणि सुमन म्हणतात, खरंच आज तन्वीचा मूड किती चांगला आहे ना. तेव्हा सुमन म्हणते, हो ना, किती दिवसांनी मी आज तिचा मूड छान बघितला. तेव्हा प्रतिमा म्हणते, अशी आनंदीच राहायला पाहिजे तन्वी खरंच. तेव्हा सुमन म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतं. तेवढ्यात प्रतिमाला कल्पनाचा फोन येतो. प्रतिमा म्हणते, कल्पनाने मला फोन केला? हा बोल ना ग कल्पना. कल्पना म्हणते, प्रतिमा तुला माहित आहे का, या मुलांनी म्हणजे अश्विन आणि प्रियाने एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. ते ऐकून प्रतिमाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रतिमा म्हणते, काय, अश्विन आणि तन्वी हे दोघं लग्न करत आहेत? तेव्हा कल्पना म्हणते, हो, मला दोघंही भेटायला आलेले आणि दोघांनीही मला सांगितलं आम्ही दोघं एकमेकांशी लग्न करतोय. मी अश्विनला समजावलं, अरे ती तुझ्या भावाची बायको होणार होती, ती तुझी वहिनी होणार होती, ती आता तुझी बायको कशी होऊ शकते? मला या दोघांचं लग्न नातं मान्य नाही. तुला काय वाटतंय प्रतिमा? प्रतिमा म्हणते, कल्पना मला सुद्धा या दोघांचं नातं मान्य नाही. मला मुळात पटतच नाही सायलीने आता सुभेदारांच्या घरची सून व्हावं. अगं रविराज याला कधीच संमती देणार नाहीत रविराज. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, मी सुद्धा तेच समजावलं, पण ही दोघंही मुलं ऐकायला तयार नाहीयेत. आता काय करायचं आपण? तेव्हा प्रतिमा म्हणते, काय करायचं म्हणजे दोघांनाही समजावायचं, नाही समजले तर रविराज आहेच तन्वीला समजायला. फोन ठेवल्यावर प्रतिमा म्हणते, नाही नाही नाही, तन्वीचं अर्जुन नाही तर अश्विनशी सुद्धा लग्न होऊ शकत नाही. मुळात तन्वी ही सुभेदारांची सून होताच कामा नये, कारण जर ती सुभेदारांची सून झाली आणि त्या घरात गेली तर ती नक्कीच सायलीला त्रास देणार आणि ती सायलीला त्रास देण्यासाठीच तिथे जात आहे हे आता मला चांगलं समजलं आहे. त्यामुळे मी या तन्वीचं अश्विनशी कधीच लग्न होऊ देणार नाही. आता प्रतिमा त्या दोघांचं लग्न कसं मोडणार आणि रविराज प्रियाला काय बोलेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.